मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये भरपूर ठिकाणी अजूनसुद्धा आंदोलन सुरू आहे आणि यामध्ये ज्याही विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण घेतलेले आहे त्यांचा कालावधी 11 महिन्याचा करून दिलेला होता. तर आता संपूर्ण जेही प्रशिक्षणार्थी आहेत हे संपूर्ण प्रशिक्षणार्थी आता आक्रमक झालेले आहेत. तर बघू शकता, अशाबद्दल संपूर्ण जे न्यूजपेपर आहे यामध्ये माहिती आलेली आहे आणि जेही आंदोलन आहे हे आंदोलन अजूनसुद्धा सुरू आहे. तर बघू शकता, नागपूरच्या संविधान चौकात हजारो प्रशिक्षणार्थी आंदोलन करून सेवेत सामावून घेण्याची मागणी करत आहे. म्हणजे सरकारला मागणी करत आहे की आम्हाला सेवेमध्ये तुम्ही सामावून घ्या. कारण बघू शकता, लाडके प्रशिक्षणार्थी आक्रमक, मुख्यमंत्री युवा कार्य योजनेतील लाभार्थींचे आंदोलन, दुप्पट विद्यावेतनाची मागणी. तर बघू शकता, नागपूरमध्ये हे आंदोलन सुरू आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने तरुण मतदारांना आकर्षित करण्यासाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील टोटल 1,34,000 जेही सुरक्षित बेरोजगार आहे यांना यामध्ये सामावून घेण्यात आलेलं होतं. परंतु आता त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे, कारण प्रशिक्षणार्थ्यांचा जो कालावधी होता हा आता संपलेला आहे. आणि बघू शकता, तर सोमवारी नागपुरात आंदोलन केले सेवेत कायम करण्यासाठी आणि दुप्पट विद्यावेतनाची मागणीसुद्धा आंदोलनामध्ये करण्यात आलेली आहे. तर युवा मतदारांना आकर्षित करण्यासाठी 9 जुलै 2024च्या शासन निर्णयाद्वारे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही सुरू करण्यात आलेली होती आणि त्यानंतर या योजनेचा जो कालावधी हा 11 महिन्याचा करण्यात आलेला होता. तर आता यामध्ये विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रसुद्धा देण्यात आलेले आहे की तुम्ही यामध्ये प्रशिक्षण घेतलेले आहे. परंतु बघू शकता, प्रमाणपत्राचा उपयोग काय? मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील 1,34,000 सुरक्षित बेरोजगारांना सरकारच्या विविध आस्थापनामध्ये कामाचा अनुभव घेतला, मात्र सरकारने त्यांना सेवेत सामावून घेणार नसेल तर या प्रमाणपत्राचा उपयोग काय, असा प्रश्न आंदोलनाकडून उपस्थित करण्यात आलेला आहे. कारण या अगोदर सांगण्यात आलेलं होतं की जे प्रमाणपत्र आहे हे तुम्हाला नोकरी मिळण्यासाठी एक महत्त्वाचं कागदपत्र म्हणून ओळखण्यात येणार आहे. परंतु प्रमाणपत्र मिळाल्यानंतर यामध्ये विद्यार्थ्यांना कुठेही आरक्षण किंवा कोणत्याही बद्दलची अपडेट सरकारकडून मिळालेली नाही आहे, बरोबर आहे. तर मग हे प्रमाणपत्र काय कामाचे, असा प्रश्नसुद्धा विद्यार्थ्यांनी आंदोलनामध्ये मांडलेला आहे. तर आता विद्यार्थ्यांच्या मागण्या काय आहे? सरकारपुढे ज्याही विद्यार्थ्यांनी मागण्या मांडलेल्या आहे त्यामध्ये सर्व प्रशिक्षणार्थींना कायमस्वरूपी रोजगार द्यावा, मानधनात दुप्पट वाढ करावी, प्रशिक्षणासाठी रुजू झाल्यापासून वयोमर्यादा लक्षात घ्यावी. कारण यामध्ये भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांची वयोमर्यादा जी आहे ही आता जेही क्रायटेरिया असतो त्यामध्ये 2 ते 3 वर्ष जास्त असल्यामुळे ते विद्यार्थी यामधून बाद होऊ शकतात. त्यामुळे ज्या दिवशी तुम्ही प्रशिक्षणार्थ्यांना सेवेत सामावून घेतलेला आहे, तर त्या दिवसापासूनच त्यांची जी वयोमर्यादा आहे ही गृहीत धरण्यात यावी आणि त्यांना कायमस्वरूपी जेही नोकरी असेल ही कुठेतरी देण्यात यावी सरकारकडून. आणि त्यांचं जे मानधन आहे, जसं की जे मानधन आहे त्यांना 8,000, 10,000 हे मानधन खूपच कमी आहे, तर यामध्ये दुप्पट करून देण्यात यावे अशाबद्दलची मागणी सरकारकडे केलेली आहे. आणि यामध्ये विद्यार्थी जेवढे मागण्या करत आहे ह्या संपूर्ण मागण्या बरोबर आहे, कारण एवढे प्रशिक्षण घेतल्यानंतर आता विद्यार्थी परत कुठे जॉब शोधणार या प्रकारचे भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न निर्माण झालेले आहे. आणि भरपूर सारे विद्यार्थी म्हणजे जेवढेही 1,34,000 विद्यार्थी आहे, संपूर्ण विद्यार्थ्यांना यामध्ये न्याय मिळाला पाहिजे. तर सरकारने राज्यातील 1.5 लाख तरुणांना दगा दिला आहे. निवडणुकीच्या तोंडावर मते मिळण्यासाठी प्रशिक्षण दिले, आता लाखो तरुणांना हाताला काम नाही. शासनाने सर्वांना कायमस्वरूपी सेवेत घ्यावे, अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांना निवडणुकांमध्ये परिणाम भोगावे लागतील. अशाबद्दल जेही आपले विद्यार्थ्यांच्या पाठीशी आहे बालाजी पाटील चाकूरकर सर हे विद्यार्थ्यांना सपोर्ट करत आहेत यांच्याकडून अशाबद्दलचं सांगण्यात आलेलं आहे. तर यामध्ये आता नेमकी कोणती अपडेट येईल यासाठी संपूर्ण विद्यार्थी उत्सुक आहे, कारण आंदोलन तर होत आहे परंतु सरकार अजूनपर्यंत विद्यार्थ्यांच्या साईडने पॉझिटिव्ह ॲन्सर दिलेला नाही आहे. तर त्यासाठी संपूर्ण विद्यार्थी वाट बघत आहे. ज्या दिवशी विद्यार्थ्यांच्या मागण्या पूर्ण होणार आंदोलनसुद्धा थांबण्यात येणार. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये ही एक अपडेट होती. तर जी पुढील अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्यात येणार. त्यासाठी आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा, चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.